नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषीदूत साहिल यादव, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती Vishal nursery and agriculturancy. आमचं लोकेशन आहे एराडवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा आहे. काय झालंय आता तुमच्या पण बागेत आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या बागेत आणि माझ्या पण बागेत काय विषय झालाय, तर पाऊस पडला आपल्याला कधी ऑक्टोबरच्या एंडला, त्यामुळे काय झालं नोव्हेंबरमध्ये फुटवं निघालं. ह्या फुटव्याचं जाऊ द्या हो, तरी पण काय झालं प्रॉपर आपल्या बागेला ताण बसलेला नाही बिलकुल. ताण कमीत कमी एक दीड महिना तर बसला पाहिजे, मग कुठं ते मोहर यायला, ती काडी परिपक्व व्हायला आणि स्टॅबिलाइज व्हायला मदत होते. आता त्याच्यामुळे झालंय काय, हे बघा, हे रिझल्ट बघा काय झालं. इथं खाली दिसतो फुटवा, वरती दिसायला लागलाय मोहर. हे बघा इकडं पण खाली फुटवा, वरती मोहर, आणि अजून काडी बघितली तर ते स्टेजला चालू आहे. आता कराय काय पाहिजे आपण, कसं आहे थोडी जरी चुकबुल आपली झाली तरी आपला उत्पन्न पूर्णपणे हातातलं जाणार आहे. आता वातावरण बदललंय, त्याला आता आपण काय करू शकतोय का, तर नाही, पण जे आता आपल्या हातात आहे ते तरी करू शकतोय ना. भिवून जायचं बिलकुल नाही बरं का. काय करायचं आहे, एक साधी सोपी फवारणी, आणि लय पण काय खतं नाही, फक्त दोनच खतं आहेत. आता खतं सांगतो, पाठदिशी लिहून घ्या, नाहीतर खाली पडत असेल आणि जर का काय असेल मेसेज करा, मेसेजवर पाठवतो तुम्हाला लगेच. आता काय करायचं, पहिली फवारणीमध्ये आपलं घटक असणार झिरो बावन्न चौतीस. झिरो बावन्न चौतीस आपण का वापरणार आहे, त्यात नत्र झिरो टक्के असणार, म्हणजे नत्र बिलकुल नाही. नंतर त्यात बावन्न टक्के स्फुरद आणि चौतीस टक्के पालाश असणार आहे. त्याचा उपयोग काय होतो, बावन्न टक्के स्फुरद आणि चौतीस टक्के पालाश याचा उपयोग काय आहे, तर साधारणपणे आपल्या झाडाच्या जे आपलं मोहर असेल म्हणजे काय फ्लावर, फुल चांगलं राहणे, रोगप्रतिकार शक्ती वाढणे, त्यात जे ऊर्जा पूर्णपणे शंभर टक्के युटिलाइज होऊन जास्तीत जास्त आपलं उत्पन्न वाढवणे, मोहरगळ थांबवणे इत्यादी ह्याचा उपयोग होऊ शकतात. त्यानंतर काय घेणार आहे आपण, तर मायक्रोन्युट्रिएंट्स. मायक्रोन्युट्रिएंटमध्ये कुठले घेणार आहे, तर बोरॉन घेणार आहे, झिंक घेणार आहे आणि फेरस घेणार आहे आणि त्यासोबत मॅग्नेशियम. ह्या मायक्रोन्युट्रिएंटचा उपयोग काय होतो, तर कोणताही फुल असू द्या, ते आपलं आंबा असू द्या, चिक्कू असू द्या, फळझाड असू द्या किंवा गुलाब असू द्या, त्याचा मोहर म्हणजेच काय फुल चांगल्या प्र प्रतीचं तयार व्हायला, फुलकळी चांगली परिपक्व होण्यासाठी, फुलगळ थांबण्यासाठी, त्यासोबत मॅच्युरिटी म्हणजे काय परिपक्वता एकदम झटपट पटापट होते बरं का. आणि ह्या दोन खतं वापरायचे, पण आता वापरताना जरा काळजी घ्यायची काय, जे आपलं मायक्रोन्युट्रिएंट्स असेल ते चिलेटेडच यूज करावं. चिलेटेड म्हणजे काय, असे कंपाऊंड असते ज्याच्यामुळे मायक्रोन्युट्रिएंट आपण जेवढं वापरणार आहे झाड खेचण्याची क्षमता वाढते, म्हणजे काय ॲब्झॉर्प्शन आपल्या झाडं जास्त करते. आणि प्रमाण सांगतो, झिरो बावन्न चौतीस पंपाला शंभर ग्रॅम, तर आपलं जे मायक्रोन्युट्रिएंट्स असेल ते वीस एम एल ह्या प्रमाणात वापरावे. आणि सर्वप्रथम आता हे एक्स्ट्रा टिप्स आहेत बरं का. पहिलं बागेतलं पाणी शंभर टक्के थांबवा. नंतर काय करा, आपलं नायट्रोजन वापरायचं नाही, के एन ओ थ्री फक्त वापरावं, ते गरजेचं पण आहे का, त्यात नायट्रेट फॉर्म असतोय, पण ते कधी वापरावं, साधारणपणे मोहर निघण्याच्या अगोदर किंवा ही स्टेज पूर्ण झाल्यानंतर आपण वापरू शकतो. आत्ता वापरलं तर काही काही चान्सेस असू शकतात. नंतर त्यासोबत काय करावं, पूर्णपणे जे आपली वातावरण बदलतंय त्यानुसार आपण पण थोडीफार काळजी घेण्याचं आहे, गरजेचं आहे.
आता गरट्टा असल्यामुळे मोहर बाहेर पडायला सुरुवात होणारच आहे. फुटव्यावरती काम करण्यासाठी नत्र थांबवलं, झिरो पॉईंट चौतीस आणि मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर केला की आपल्या एक नंबरमध्ये येणार आहे. आणि हा स्प्रे बसल्यानंतरनं साधारणपणे दहा दिवसाच्या आत आपल्याला रिझल्ट दिसून येईल. आणि अशाच व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करा विसरू नका. आणि कोणत्या शेतकऱ्याला जर का ऑनलाईन कन्सल्टन्सी हवी असेल की त्यामध्ये काय काय असतंय, तर बागेचं संगोपन कसं करावं, कोणती फवारणी आत्ता घ्यावी, पाणी व्यवस्थापन कसं करावं आणि पुढील ज्या ज्या तुमच्या अडचणी असतील ते रिझॉल्व्ह होतात. आणि जर का तुम्हाला पाहिजे असेल खाली माझे कॉन्टॅक्ट करू शकता. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. धन्यवाद.